हर्सूल येथील अतिक्रमण बाधित नागरिकांना आज आनंदराज आंबेडकर यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील आमरण उपोषण स्थळी भेट दिली आहे. यावेळी तातडीनं न्याय मिळावा अशी उपोषणकर्त्यांची प्रमुख मागणी होती.
हर्सूल परिसरातील अतिक्रमण बाधित नागरिकांनी गेल्या 7 महिन्यापासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन चालू केलंय. मनपा आयुक्त ऐकत नाही, जिल्हा प्रशासनही ऐकत नाही. शेवटी 1 ऑगस्टपासून नागरिक आमरण उपोषणास बसलेत. आज 5वा दिवस आहे. उपोषणकर्त्यांना भेटण्यासाठी रिपब्लिकन सेनेचे अध्यक्ष आनंदराज आंबेडकर यांनी भेट दिली आणि न्याय मिळवून देण्यासाठी सरकारला भेटू अशी माहिती यावेळी देण्यात आली आहे.
आज हर्सूलमधले हे जे बांधव आहेत, ज्यांना बेघर करण्यात आलेलं आहे प्रशासनाने आणि कुठल्याही प्रकारची त्यांची निवासाची व्यवस्था करण्यात आली नाही, त्याबद्दल आम्ही या प्रशासनाचा धिक्कार करतोय आणि यांना ताबडतोबीनं यांना घरं दिली पाहिजेत. सरकार म्हणतंय की आम्ही 2019 पर्यंत एकाही माणसाला विना घर ठेवणार नाहीत, परंतु आज 2025 मध्ये ज्यांनी स्वतःच्या कष्टाने घामाने जी घरं बनवली ती तोडण्याचं काम हे सरकार करतंय, याचा खरं म्हणजे आम्ही निषेध करतोय आणि सरकारला आणि प्रशासनाला आवाहन करतोय की यांना ताबडतोबीने पंतप्रधान आवास योजने किंवा रमाई घरकुल योजनेमध्ये यांना ताबडतोबीने घरं मिळवून दिली पाहिजेत आणि प्रशासनाची जबाबदारी आहे. मला पूर्ण खात्री आहे की आता आम्ही रिपब्लिकन सेना पूर्ण ताकदीनिशी यांच्या पाठीमागे उभे राहतोय आणि यांना न्याय मिळवून दिल्याशिवाय आम्ही रिपब्लिकन सेना गप्प बसणार नाही.